आई रेसिपी सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना आवळा कॅन्डी बनवणार आहोत. त्यासाठी मी ही बाजारामधून आहे ना मी अर्धा किलो ही आवळे आणलेले आहेत. तर ते आवळे आता थंडीचा मोसम आहे, तर यामध्ये थंडीच्या मोसममध्ये आपल्याला तर आवळा मिळतो, कारण ह्या सीझनमध्येच आवळे येतात. तर हे आवळे मोठे असे येतात किंवा छोटे आवळे नंतर आपल्याला मे महिन्यामध्ये मिळतात. हे आवळे आहेत. आता हा आवळ्याचा आपल्याला खूप फायदा होतो, कारण आवळा कॅन्डी बनवल्यानंतर आवळा आपण असा खाल्ला जात नाही, तर मग तो त्या कॅन्डी बनवल्यानंतर ते सहज आपण खाल्लं जातं. तर आता बघा या आवळा कॅन्डीला काय काय लागणार आहे. आता हे आवळे आहेत मार्केटमधून आणलेले, ते मी हे धुवून घेतलेले आहेत. धुवून आता थोडा वेळ असंच ठेवलेले आहेत प्लेटमध्ये आणि नंतर मग मी बॉईल करून घेणार आहे. आता ते आवळे आपण कशामध्ये एका पातेल्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपण पाणी टाकलेले आहे. बघा आता आपल्याला कॅन्डी बनवायची आहे ना, तर याला बॉईल करायचं. आता हे आपण आवळे ना बॉईल करायला ठेवलेले आहेत. आवळा शरीरासाठी खूप चांगला असतो. आयुर्वेदिकच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर तुम्हाला माहिती आहे आवळ्यामुळे ना आपले केस गळणे थांबते. आवळ्यामुळे आपल्याला म्हणजे आपले जेही काही केसाच्या समस्या असतात त्या कमी होतात. हे आवळा सगळे म्हणजे आवळ्याने आपल्या केसाला वाढ पण येते, केसामध्ये कोंडा पण होत नाही आणि केस एकदम चांगले दाट पण होतात. पण आवळा खाणं पण चांगलं असतं. आवळा एकदम पौष्टिक असतो. त्यामुळे तुम्ही हे आवळ्याची कॅन्डी असा आवळा न खाता असा आवळा खाल्ला तर ते जास्ती उपयोगी होतं केसासाठी. ओके, आता हे मी बॉईल करायला ठेवलेलं आहे. तर हे बॉईल होऊ द्या. आपले आवळे सगळे बॉईल झालेले आहेत. आता आपण गॅस घालवूया. आता हे आपले आवळे ना शिजलेले आहेत. बघा हे दिसतंय तुम्हाला, ह्या भेगावर पडलेले दिसत आहेत ना हे थोड्या थोड्या, तर ह्या आहेत ना म्हणजे आपले आवळे शिजलेले आहेत. आणि मग आता आपण काय करायचं आहे, गॅस घालवायचा आहे आणि ह्याला 20 किंवा 15 म्हणजे 20 किंवा 15 मिनटं याला थंड करायला ठेवायचं आहे. हे आवळे ना आपण बॉईल करून काढलेले आहेत. जरा ह्याला थंड करायला ठेवायचे. हे दिसते चिरा पडलेले असल्यामुळे ना फटाफट ह्याच्या आता ह्या पाकळ्या निघणार आहेत आणि ह्या पाकळ्या निघाल्या ना की थंड झाल्यानंतरच काढायचं. हे बघा आता हे थंड झालेलं आहे, हे तुम्हाला दिसतं. सहज ह्याच्या पाकळ्या ह्या अशा निघतात मोठ्या मोठ्या मोठ्या, आणि ह्या बिया सहज हे बाजूला आपण काढून टाकू शकतो. तर तुम्हाला किती मोठ्या मोठ्या असे खाप होत आहेत, आराम के साथ होत आहेत. सगळे असे फुटलेले आहेत, आराम के साथ हे मोठे मोठे पुरे निघते. आपले आवळे मोठे आहेत ना, त्यामुळे फटाकसे निघतात. छोटे आवळे केले तर छोट्या आवळ्यांचं पण असंच येणार आहे.
आपण बॉईल केलेले हे आवळे इकडे आणलेले आहेत आता फॅनखाली. आता हे थोडं आहे ना आपण एक कपडा घेतलेला आहे आणि या कपड्यावर आपण आहे ना सुकत ठेवणार आहोत, कारण ह्या ज्या आवळ्याच्या ह्या पाकळ्या आहेत म्हणजे ह्या ते आपल्याला आवळा कॅन्डी करायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये कसं असतं की बॉईल केल्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी असतं, ते जरा सुकलं पाहिजे, नाहीतर मग जास्ती वेळ लागतो याला बनायला. ते सुकल्यानंतर मग आपली आवळा कॅन्डी आहे ना मस्तपैकी बनू शकते. ह्याला आपण आहे ना 1 तासामध्ये आपण ह्याला फॅनखाली ठेवणार आहोत, म्हणजे ह्यातलं थोडं पाणी सुकण्यासाठी. आणि पाणी सुकल्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये आवळा कॅन्डी बनवायची. त्या सगळ्या पोळ्या पाकळ्या अशा सुकायला ठेवायच्या. आणि तुम्हाला एक मी सांगते ह्यामध्ये की बाकीचे मी जेवढे आवळ्याच्या रेसिपी बघितल्या तर त्याच्यामध्ये हे सगळ्यांनी आहे ना ह्याच्या साली वगैरे काढून टाकलेल्या आहेत. पण एक तुम्हाला माहिती आहे का, सालीमध्ये आहे ना जीवनसत्व असतं, त्यामुळे आहे ना साली कधीच काढायच्या नसतात. मग त्याचा फायदा काय त्या फळाचा, बरोबर ना? तर त्यामुळे आहे ना ही आवळा कॅन्डीची आहे ना ही साल कधीच काढायची नाही, कारण ती आयुर्वेदिकच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे, कारण तेच आपल्याला जीवनसत्व देतं. त्यामुळे हिला ही साल बिलकुल काढायची गरज नाही लागत आहे, टाकून देते. पण काय काय ज्या साली असतात त्याच्यामध्ये जीवनसत्व असतं, त्यामुळे ते उपयोगी असतं खाण्यासाठी. आता ह्याला आहे ना एका तासासाठी आपण ह्याला सुकायला ठेवूया. ह्याच्यातलं पुरं म्हणजे ते पुरं, कारण ह्याचा ओलापणा जरा कमी व्हायला पाहिजे. ओके, एका कपड्यावर आता हे सुकायला ठेवलं आहे. हे बघा, अर्धा तास आपण याला सुकवायला ठेवलं होतं. आता आपण ह्याला गोळा करून आहे ना घेऊया. सुकवायचे यासाठी की यातलं थोडंसं पाणी कमी होण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये आपण भांड्यामध्ये कलेक्ट करून घेऊया. असं एक हे झालेले. झालेले. चला आता आपण कॅन्डी बनवूया. दिसते ना सुकलेलं, पूर्ण सुकलेले आपले हे आवळे शिजवलेले. तर आता ह्या ज्या पाकळ्या आहेत ना ह्याच्यावर आहे ना आता आपलं मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. दिसते तुम्हाला अर्धा लिंबू. पहिला आहे ना हा अर्धा लिंबू आहे ना ह्याच्यावर पिळून ठेवायचा, कारण जेव्हा आपण कॅन्डी करणार ना ह्याच्या आतमध्ये तर सगळ्या ह्याला लागणार नाही तो, कारण ह्या बॉक्समध्ये ठेवल्यामुळे. त्यामुळे आहे ना पहिले ह्याला पिळायचा ह्याच्यावर आणि नंतर मग अर्धा अर्धा आपण साखर वगैरे ॲरेंज करणार आहोत. आता मी अर्धा लिंबू घेतला आहे. आणि लिंबू कशासाठी घेतलेले आहे आपण, की आपल्या ज्या आवळ्याचा कलर चेंज होऊ नये, काळा होऊ नये आपला आवळा. कारण कधी पण कोणतं पण आंबटशीन जे वस्तू असते ना ती नंतर आहे ना काळी होते.
ह्या आपला आवळ्याचा म्हणजे ह्याच्यावर डायरेक्ट मी असं म्हणजे रस काढून वगैरे असं हे केलं नाही आहे, डायरेक्ट लिंबू पिळते ह्याच्यावर आणि नंतर त्याला मॅश करणार आहे. हे बघा, आणि नंतर ह्याला असं मॅश करायचं, म्हणजे सगळ्या आवळ्याला हे आंबटपणा जो लिंबूचा रस आहे तो सगळ्याला लागला जातो आणि कॅन्डी पण आपल्या वाईट राहते. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धे आवळे ह्याच्यामध्ये ह्या बॉक्समध्ये असे टाकायचे. अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे, अर्धा किलो आवळे तर अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. आता बघा ह्याच्यामध्ये अर्धी वाटी आहे, तर ह्याच्यामध्ये मी ही साखर अशी थोडी थोडी अशी टाकत राहणार आहे. नंतर परत ह्याच्यामध्ये आवळे टाकायचे. परत यावर साखर टाकायची. आता यावर साखर टाकायची. आणि ह्या साखरेमध्ये हे आवळे मुरू द्यायचे. ओके, आणि आता ह्याच्यावर आपण काय करणार आहोत, ह्याचं डब्याचं झाकण लावणार आहोत आणि बंद करून ठेवणार आहोत. उद्या आपण परत काढणार आहोत ह्याला जसं, आणि नंतर मग आपण उद्या बघूया. हे बघा, आपण आता याचं झाकण झाकलेलं आहे. आता हे असं आपल्याला 2 दिवस आपल्याला ना एका साईडला ठेवायचं आहे. आता हे उद्या आपण बघणार आहोत ह्याला आणि एका साईडला आपण ठेवून टाकूया याला.
हे बघा, आपण दुसऱ्या दिवशी आता बघत आहोत आवळा कँडीचं हे झालं आहे का बघण्यासाठी. तर अजून काही झालं नाही आहे, मुरलं नाही. बघा मस्तपैकी हे झालं आहे, साखर त्याच्यामध्ये मॅच होते. आता हे दुसऱ्या दिवशी पण आपण कसं करायचं, ह्याला पूर्ण असं वर खाली करून परत ठेवायचं. ओके, म्हणजे पूर्ण खालचे वर, वरचे खाली असे आवळे करायचे आणि मग सगळ्यांना हे करायचं आणि परत ह्याला झाकून ठेवायचं. आणि उद्या आपण ह्याला दुपारी काढणार आणि उन्हामध्ये सुकायला ठेवायचं. हे आपण दुसऱ्या दिवशी आता हा बॉक्स परत ओपन केलेला आहे, आवळा जे आपण कँडी करण्यासाठी ठेवलेला होता. आणि मग आता बघतोय तर त्यामध्ये अजून झालं नाही, आणखीन एक दिवस लागणार आहे आपल्याला. कारण मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की 2 दिवस लागणार आहे. हे बघा, आपला दुसरा दिवस आहे आवळा कँडीचा. आता ह्या आवळा कँडीला आपण ओपन केले आहे. आता या आवळा कँडीला आपण गाळून घेणार आहोत. म्हणजे भांडं घेतले आणि ह्याच्यामध्ये आपण याला गाळायला ठेवायचं आहे. ओके, पूर्ण त्याचा ते ज्यूस निघाला पाहिजे. यातला पूर्ण ज्यूस निघाला की आपण याला गाळायला ठेवले आवळा कँडीला. आणि हा जो ज्यूस आहे तो आपण बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये भरून ठेवायचा आणि मग सरबत करून आपण पिऊ शकतो. त्यामध्ये सब्जा पण टाकला तरी पण सुंदर लागतो त्या ज्यूसमध्ये. आणि सुकवलं होतं मी ह्याला पहिलं जेव्हा करायच्या आधी, तरी पण ह्यातून पाणी किती निघालं बघितलं. आता जरा ह्याला पाणी ह्यातलं पूर्ण नितळू दे. पूर्ण नितळलं की आपण ह्या प्लेटवर आपण ह्याला ह्याच्यावर ठेवणार आहोत, सुकायला ठेवणार आहोत फॅनखाली. ओके, 2 दिवस फॅनखाली सुकायला ठेवायचं आहे. हे बघा, आपण ह्यातून आता आवळा कँडी प्लेटमध्ये काढणार आहोत. <clears throat> मी आवळा कँडी आता ही सगळी बाहेर काढलेली आहे. आता ह्याच्यातून आता ज्यूस सगळा बाहेर काढला आहे, बघितलं दिसलं, गाळलं वगैरे गाळणीमधून. आणि हे मस्तपैकी ह्याच्यामध्ये सब्जा टाकून वगैरे आपण बाहेरून वगैरे आलं तर पिऊ शकतो. फ्रीजमध्ये ठेवलं तरी राहतं हे खूप दिवस. आणि दुसरं हे म्हणजे आता हे आवळा कँडी आपण ही काढली आहे तर ही फॅनखाली आपण सुकवणार आहोत. कारण मी तर आमच्याकडे असं आहे खिडकीच्या इथे पण ऊन एवढं येत नाही आहे, तर मी फॅनखालीच सुकवणार आहे. ज्यांच्याकडे ऊन येत असेल त्यांनी खिडकीच्या इथे किंवा अंगणामध्ये किंवा टॅरेसवर कुठेही सुकवू शकतात. फक्त की ह्यावर आहे ना एक पातळसा कपडा टाकावा, त्यामुळे त्यावर डस्ट म्हणजे धूळ उडणार नाही त्याच्यावर आणि व्यवस्थित राहील. <clears throat> हे बघा, आपली कँडी, आवळा कँडी कशी मस्तपैकी सुकून एकदम मस्त झालेली आहे. आता फक्त ह्यावर आहे ना आपण जी आपली पिठी साखर आहे ना, ही ह्यावर टाकायची, म्हणजे आपली दुकानसारखी कॅन्डी तयार होते. तर त्यासाठी आपण काय घ्यायचं, एक झारणं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही पिठी साखर घ्यायची आणि ती त्याच्यावर चाळायची. हे बघा किती सुंदर आपली आवळा कॅन्डी झालेली आहे, मस्तपैकी झालेली आहे दुकानासारखी. आणि ह्याची आपण बघा साल पण नाही काढले तरी पण काही फरक पडला नाही आहे. मस्तपैकी कॅन्डी तयार झालेली आहे, व्हाईट एकदम. जास्ती साखर टाकली तर जास्त व्हाईट होते, मी जास्ती साखर नाही टाकत आहे, तर आपल्याला साखर नाही खायची आहे, आवळा खायचे, त्या आंबट गोड लागलं पाहिजे, यासाठी ही अशी बनवलेली. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझे चॅनल बघत राहा. बघितलं आपले किती मस्तपैकी आवळा कॅन्डी झालेली आहे, मस्तपैकी त्याला साखर विकर सगळं मॅच झालेले आहे आणि बिलकुल बघा काहीच म्हणजे असं त्याची साल नाही काढली तरी पण काही फरक पडला नाही आहे. दिसते तुम्हाला मस्त आवळा कॅन्डी झालेली आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा आणि अशाच पद्धतीने तुम्ही आवळा कॅन्डी करून खा.